परंतु कुठंतरी जाहिरातबाजी करून, पेपरबाजी करून मी आमदार होणे अशी स्वप्न लोक बघतात, बघू द्या. एक पक्षाचा पदाधिकारी म्हणून गायकवाड साहेब असतील, विनयकुमार पाटील साहेब असतील किंवा मी असेल, आम्ही पक्षवाढीसाठी आम्ही 100% काम करू आणि पवारसाहेब हे 100% आम्हाला योग्य उमेदवार आणि स्थानिक उमेदवार देणार ही आमची आशा आहे आणि तो 100% ह्या बारीनं निवडून येणार.
आजच जो मोहोळमध्ये मेळावा झाला, या ठिकाणी राजन मालक पाटील यांचा मेळावा झाला, त्यांनी आजच यशवंत तात्यांना पुन्हा एकदा संधी द्यावी म्हणून यशवंत तात्या माने यांची उमेदवारी जाहीर केली किंवा इतर पक्षाकडून मोठ्या प्रमाणात मोर्चे बांधणी झाले, तसं तुमच्या पक्षाकडून कोणता उमेदवार असेल किंवा कशा प्रकारे असेल असं तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम त्यांना शुभेच्छा, कारण आमच्या मोहोळ तालुक्यामध्ये इतक्या वर्ष अन्याय जो झाला की बाहेरचा उमेदवार येणे, बाहेरचे लोक इच्छुक असणे ही चुकीची गोष्ट आहे. एक मी सर्वसामान्य म्हणून आणि पदाधिकारी म्हणून त्या गोष्टीकडे बघतो. आम्हाला भारतीय संविधानामुळे प्रत्येकाला स्वतंत्र अधिकार आहेत, कोण कुठल्या मतदारसंघात उभा राहील किंवा काय असेल, पण ज्याची त्याला संविधानाने घटना दिली आहे, घटनेनुसार प्रत्येकाला उभारण्याचा अधिकार आहे. पण आमच्या मोहोळ तालुक्यावर आम्ही बघतो की बाहेरचे उमेदवार एक डोळा ठेवून बस, जसं आपण बीडचं पार्सल हे बीडला पाठवलं, त्याचप्रकारे कुठल्याही पक्षानं की आपल्या बाहेरचा उमेदवार दिला ती पार्सल 100% जाणार. आणि आमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या गटाचा जो उमेदवार असेल तो स्थानिकच असेल असं आम्हाला युवक मेळाव्यामध्ये माननीय महबूब शेख यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि जो स्थानिक उमेदवार असेल, जो युवक असेल, कारण मी युवक तालुका अध्यक्ष या नात्यानंतर मी म्हणेल की मला एक युवक आमदार झालेला खूप आवडेल, कारण युवकांच्या ज्या रोजगाराच्या विषयी असेल किंवा जी परिस्थिती असेल तो मी जाणू शकतो आणि एक युवक या नात्याने युवक आमदारच ह्या सर्व गोष्टी करू शकतो. आजकाल तुम्ही बघितलं असेल पक्षामध्ये आमदारकीच्या हेतूने पक्षप्रवेश करणारे लोक खूप आहेत किंवा मतदारसंघातसुद्धा मोहोळ तालुक्यामध्ये सुद्धा कोणी पण येतं की मला आमदारकीचं तिकीट भेटेल ह्या अशा गोष्टी तर त्यांना शुभेच्छा असलेल्या. पण जसं एखाद्या आपल्या घरच्या माणसाला दुःख झालं तर त्या घरच्या माणसाला जसं दुःख होईल तसं तो घरचा माणूसच म्हणजे इथला स्थानिक उमेदवारच तो दुःख जाणवून शकेल. आमच्या तालुक्यातील येऊन आमच्या तालुक्यावरच्या जीवावर आमदार होऊन विकास नक्की कुठल्या भागाचा करतात ही लोकं, कुठल्या लोकांचे प्रश्न सोडवतात, हाच प्रश्न आहे ना.
नक्कीच जे बाहेरचं पार्सल आहे ते बाहेरच पाठवलं पाहिजे आणि स्थानिकांना इथं वाव दिला पाहिजे अशी भावना ॲडव्होकेट विठोबा पुजारी यांनी व्यक्त केली. आपल्या पक्षाकडून तसे पाहायला गेले तर दोन उमेदवार इच्छुक आहेत, एक ॲडव्होकेट पवनकुमार गायकवाड आणि त्याचबरोबर संजय अण्णा क्षीरसागर. तर आपल्या पक्षाकडून कुणाला उमेदवारी मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
तो माझा अधिकार नाही, पण पवारसाहेब जो उमेदवार देतील त्यांच्यासोबत आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीमागं राहू. गायकवाड साहेबांचं बोललं तर त्यांचे वडील माननीय भारतनाना हे पूर्वीपासून निष्ठावंत पवारसाहेबांचे होते. त्यांचं तळागाळातील प्रत्येक सर्वसामान्यापर्यंत त्यांची ओळख आहे. तसेच गायकवाड साहेब जे आहेत ते आमच्या पक्षाचे सर्वप्रथम पदाधिकारी आहेत आणि मी पदाधिकारी या नात्यानं मी म्हणेल एखाद्या पदाधिकाऱ्याला न्याय देणं आणि बाहेरच्या उमेदवार फक्त काय म्हणते त्याला आमदारकीसाठी इच्छुक असणारे, त्या गोष्टीला मी काय जास्त म्हणजे माझ्या तर वैयक्तिक आणि जेव्हा पक्षांना जो उमेदवार देईल आम्ही त्यांच्या पाठीशी असू, परंतु एक पदाधिकाऱ्यांना नात्यानं एक पदाधिकारी उमेदवार असेल तर मी त्याला माझा 100% त्या गोष्टीला साथ असेल.
ज्यावेळेस आपल्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक झाली त्यावेळेस बळीराम काका साठे यांनी एक वाक्य उद्गारलं होतं की ॲडव्होकेट पवनकुमार गायकवाड यांना योग्य वेळी योग्य संधी दिली जाईल, ती संधी हीच का?
नाही, आता जे आमचे जिल्हाध्यक्ष बोलतील आणि पवारसाहेब जे बोलतील त्यांचा शब्द आम्ही आदेश आणि तो जो शब्द बोलतील आणि तोच आमदार होणार ही 100% गॅरंटी.
एकंदरीत निवडणुका समोर ठेवून मग अभिजित ढोबळे असतील त्यांनी वंदन परिक्रमा सुरू केली किंवा इतर उमेदवार आहेत त्यांनी प्रत्येक ठिकाणी गावभेट दौरे चालू केलेत किंवा वेगवेगळ्या ठिकाणी निधी देण्याचं काम चालू केलेलं आहे. आपल्या पक्षाकडून उमेदवारी जाहीर होण्यात विलंब होतोय असं वाटत नाही?
कसं आहे माहीत आहे का, आमचा पक्ष जो आहे सर्वसामान्याचा पक्ष आहे. पवारसाहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असेल, शाहू फुले आंबेडकर या विचारश्रेणीचा हा आमचा पक्ष आहे. सर्वसामान्य जनता ही त्यांच्या कामातून आणि त्याच्यातून ते आमदार होणारच 100%. परंतु कुठंतरी जाहिरातबाजी करून, पेपरबाजी करून मी आमदार होणे अशी स्वप्न लोक बघतात, बघू द्या. एक पक्षाचा पदाधिकारी म्हणून गायकवाड साहेब असतील, विनयकुमार पाटील साहेब असतील किंवा मी असेल, आम्ही पक्षवाढीसाठी आम्ही 100% काम करू आणि पवारसाहेब हे 100% आम्हाला योग्य उमेदवार आणि स्थानिक उमेदवार देणार ही आमची आशा आहे आणि तो 100% ह्या बारीनं निवडून येणार.
निश्चितपणे या ठिकाणी ॲडव्होकेट विठोबा पुजारींनी आपली भावना व्यक्त करत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे स्थानिक उमेदवाराला नक्की न्याय देतील ही भावना व्यक्त केली. मी.